श्री स्वामी समर्थ. भगवंत आप्पा सुतार ह्यांची गोष्ट. अक्कलकोटामध्ये भगवंत आप्पा सुतार हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त होते. महाराज कधीकधी त्यांच्या घरी जात असत व दोन दोन दिवस राहत असत. सुतारांनी आपल्या शेतात नवीन विहीर बांधली होती. त्या विहिरीला पाणीही स्वामींच्या कृपेने विपुल होते. आप्पा सुतार यांच्या मनात आले की एक वेळ स्वामी महाराजांस शेतात नेऊन भोजन देऊन तो प्रसाद घ्यावा. तसेच स्वामी महाराजांची स्वारी मोदी यांच्या कठड्यावर बसली होती. मग आप्पा सुतारांनी विनंती व प्रार्थना केली की मळ्यात कृपा करून चालावे. महाराज म्हणाले, थोडे थांब. याप्रमाणे आप्पा सुतारांनी चार पाच वेळा विनंती केली. त्याचे उत्तर त्यांना असेच मिळाले. काही वेळाने काशीनाथ पंत म्हसवडकर आले. दर्शन घेऊन बसले असता त्यांना आप्पा सुतारांनी सांगितले की महाराजांस महाराजांस मळ्यापर्यंत घेऊन चालावे. म्हसवडकरांनी विनंतीच करता महाराज उठून मळ्याचा रस्ता धरला व शेतात जाऊन बसले. आप्पा सुतारांनी सामग्री आणली होती ती घेऊन काशीनाथ पंत व बाबा सबनीस यांनी स्वयंपाक तयार केला व महाराजांस स्नान घालून पूजन करून भोजन वाढले. नंतर म्हसवडकर व सबनीस भोजनास बसणार इतक्यात गावातून सेवेकरी मंडळी आली. त्यांना भोजन वाढण्याची स्वामींनी आज्ञा केली. तसेच अन्न तिघांना पुरेल इतके होते. इतकी मंडळी कशी जेवतील म्हणून म्हसवडकर यांना काळजी पडली. इतक्यात महाराज म्हणाले, कायकू दिलगीर होता है. आज्ञा प्रमाण मानून म्हसवडकरांनी आज्ञा प्रमाण मानून म्हसवडकरांनी जशी जशी माणस मंडळी येत त्यांना भोजनास बसवीत. नंतर म म्हसवडकर, बाबा सबनीस, आप्पा सुतार, त्यांचा भाऊ असे शेवटी चौघे जेवले व चार पानाच्या सामुग्रीत एकंदर पन्नास आसामी जेवले. अन्नाची उणीव मुळीच पडली नाही व चार वाजण्याच्या सुमारास हुरडा भाजण्यास मंडळींनी आगटी पेटवली, म्हणजे शेक घेण्यासाठी विस्तव ठेवायचे असते. ते पाहून महाराज आगटी जवळ आले व जवळच एक पाण्याची घागर भरली होती. त्यातील पाणी तांब्यात ओतून घेऊन चूळ भरून महाराज पेटलेल्या विस्तवावर टाकीत. पाणी विस्तवावर पडल्याबरोबर होमकुंडात तुपाची आहुती पडली असता जसा अग्नी जास्त भडकतो त्याप्रमाणेच चूळ भरलेल्या पाण्याने अग्नीच्या ज्वाळा जास्त भडकू लागल्या व इंद्राय स्वाहा, वरुणाय स्वाहा असे स्वामी म्हणत. हे सर्व पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. याप्रमाणे महाराज आपल्या लीला सर्वांना दाखवीतच असत.
व भगवंत अप्पा सुतार यांना महाराजांची अशी अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. आरती श्री स्वामींची. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुखधन धामा. गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुखधन धामा. ओंकारे तुझ सत ओळखती, दीप्तिरूप अससी गायत्री. अनंत नारायण यदुपती, जन उद्धारती या नामे. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुखधन धामा. जगत अनादी खेळ सुरू झाला, अह ज्ञान जीव भ्रम झाला. विसरुणी गेला स्वस्वरूपाला, षटरूपी संगे सुख दुःखी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. ही अहनशा उतराया, लीला ज्ञानमृत पाजाया. विधी हरिहर ऐक्य पाहुनिया, दत्तात्रेया अवतारसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. पाहुनिया दुर्बळ दुर्बळ जना, कळवून ये प्रेमाचा पाना. स्वामी समर्थ सद्गुरु राणा, माय आम्हा हृदयी धरसी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. माये प्रेमे जागृत केले, शुद्धे नेले कुरव्याकुळ झाले. पान्हा चोरसी तुझ न भले, भ्रांती द्वैत विस्मृतिनाशी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. गुरु साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी. जागृत होई आत्मया रामा, अनामा सचित सुख धन धामा. श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.